दिवाळीत नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन यानंतर येणारा कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवस पाडवा म्हणून साजरा केला जातो. पूर्वापार हा दिवस नव्या सुरुवातीचा शुभ दिन मानला गेला आहे. वर्षातील साडेतीन मुहूर्तांपैकी अर्ध्या मुहूर्ताचा मान आजच्या दिवसाला आहे. मोठी खरेदी, नव्या उपक्रमाची, व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी दिवाळी पाडवा महत्त्वाचा मानला जातो. विक्रम संवत कालगणनेचा प्रारंभ या दिवशी होतो. उज्जैनचा राजा विक्रमादित्यानं शकांचं आक्रमण परतवून लावलं, त्यांचा पाडाव केला. त्या विजयाचं प्रतीक म्हणून विक्रम संवत ही कालगणना सुरू करण्यात आली. दिवाळी पाडवा हा दिवस बलिप्रतिपदा म्हणूनही ओळखला जातो. बळीराजा या प्रजाहितदक्ष, दानशूर पण अहंकारी बनलेल्या राजाला बटू वामनानं तीन पावलात भानावर आणलं अशी कथा आहे. कार्तिक प्रतिपदेला लोक दानशूरतेबद्दल बळीराजाची पूजा करतील असा वर वामन अवतारात विष्णूंनी दिला. या मान्यतेनुसार पंचरंगी रांगोळीनं बळीची प्रतिमा काढून पूजन करण्याची प्रथा आहे. इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थनाही केली जाते. पार्वतीने महादेवांना याच दिवशी द्यूत खेळात हरवलं म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असंही म्हटलं जातं. व्यापारी वर्गासाठी पाडवा ही आर्थिक दृष्टीने नववर्षाची सुरुवात मानली जाते. नव्या खातेवह्यांचं पूजन करून जमा खर्चासाठी नवीन वह्यांचा वापर सुरू केला जातो. महत्त्वाचे व्यवहार केले जातात. पाडव्याच्या दिवशी संध्याकाळी पतीचं औक्षण, पत्नीला भेटवस्तू असे आनंदाचे, प्रेमाचे क्षण साजरे होतात. त्याबरोबर नात्यांची जपणूक दृढ होत जाते.